निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. गेल्या 3-4 दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे दोडामार्ग तालुक्यातील कर्नाटक सीमेवर असलेल्या मांगेली फणसवाडी येथील धबधबा अखेर प्रवाहित झाला आहे. यामुळे रविवारी मोठ्या संख्येने गोवा, कर्नाटक तसेच स्थानिक पर्यटक वर्षा पर्यटन आनंद लुटण्यासाठी, मौजमस्ती करण्यासाठी मांगेली येथे दाखल झाले. उंचावरून कोसळत असलेल्या धबधब्याच्या पाण्यात पर्यटकांनी आनंद लुटला. तसेच या ठिकाणी डोंगर दऱ्यामधून दिसणारे धुक्याचे मनमोहक दृश्य यांनी पर्यटक भारावून गेले. मांगेली फणसवाडी येथे आलेल्या शेकडो पर्यटक यांना गावातील नैसर्गिक मेव्याची चव चाखायला मिळाली. मांगेली गाव निसर्गाचे विहंगम दृश्य आहे. यामुळे ठिकठिकाणी पर्यटक यांची गर्दी दिसत होती. शासनाने या ठिकाणी पर्यटन स्थळ मान्यता दिली तर खूप सुधारणा होऊ शकतात, पण आजपर्यंत तसे प्रयत्न झाले नाही.